बुके देणार आहे बुके त्यासाठी आता.
हा मी कुणाला तरी देणार आहे.
तर इथं सुरू आहे कॉफी प्यायची मस्तपैकी आता.
गाणी ऐकत ऐकत मैफिल रंगवली होती आणि कामं पण केली बघा.
Welcome, good morning and कसं काय तर गाईज, आज आम्ही प्लॅनिंग थांबले म्हणजे स्टॉप झाले. प्लॅनिंग तर लई केल्यात कुठं कुठं जायचं, पण प्लॅनिंग थांबल्यात म्हणजे आता कसं काय करायचं ते तुम्हाला नंतर सांगतो. आता हे गाडी पण अवघड झाली गाडीचा, आणि गण्या आहे घरी, गण्या झोपलाय, फोन लावलेला. तो आल्यानंतर मग आमचं प्लॅनिंग कुठं जायचं ठरणार आहे. अजून प्लॅनिंग ठरवलं नाही. तसे दोन जागे, एक शूट नाहीतर एक शेत. तर शेतात तर नाही तर शूट, तर हे दोन्ही होणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल. सो कंटिन्यू बघत राहा. विहान इथे खेळायला लागलाय आणि इकडे रेडी व्हायला लागल्या. आणि आत्ता आम्ही जेवणार आहे सकाळ सकाळी मस्तपैकी. मी चहा वगैरे प्यायला नाही काय जास्त, मग आता मस्तपैकी जेवतो आणि तुम्हाला भेटतो आहे की नाही. चला, मम्मीने प्लेट रेडी केल्या, आता जेवतो आम्ही सगळे मिळून. चला. सो गाईज, तर आता आमचं चालू आहे शूट आणि शूटच्या वेळी हे बघा अतुलनं काय आणले, <laughs> बुके देणार आहे बुके त्यासाठी.
हा मी कुणाला तरी देणार आहे.
आता हे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे लवकरच शॉर्ट शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला, एकदम भारी आहे. आत्ताचं हे आत्ता सीन घ्यायला पहिलाचा, नंतर ते दुसरा सीन होणार आहे, ते तुम्हाला शॉर्टलाच बघायला मिळणार. आता ब्लॉगमध्ये असं सांगितलं तुम्हाला. सो आता आम्ही शूट करतो आणि आता रेडी झाला आहे त्या शॉर्टसाठी सीन करायसाठी. चला.
तर इथं सुरू आहे कॉफी प्यायची मस्तपैकी आता. दीदीने बनवले, तर आम्ही पण तिकडे जातो बाहेर कॉफी प्यायला.
ओहो, सगळेजण कॉफी बसून पिणार आहे. किती छान दिसतात सगळेजण बघा. सिया काय स्टडी करायले? आणि विहान इकडे खेळायला लागलाय बघा, हात माग करून. भाकरी करत होती अनन्या आणि अचानक संपला सिलेंडर. सो अतुल आणायला आता सिलेंडर लावणार मग आणि परत काम चालू होणार आहे ना. किती झाल्या? दोनच राहिले ते.
दोन तीनच राहिले गेले झाल्याच्या नंतर गेले.
बघा आत्ता आम्ही सगळेजण मस्तपैकी जेवलो बसून. मम्मीने केलं तर आज पिठलं भाकरी आणि खाल्लो आणि आता जस्ट आलो बाहेर. आणि हे बघा असे ढीग दिलात तिघा चौघांना आम्ही मम्मीने वाटणी केली आहे ढीग. कोण गाणी लावणार आहे आणि आम्ही आता आणि एका गाण्यामध्ये कोण हे अतुल बघा सारखं आले माझ्याकडे, हे सारखं नको रे, एक एक ढीग आहे. तर हे असे ढीग आहेत बघा. तर हे ढीग कोणाचं संपते बघणार आहे आणि तिकडे ठेवणार शेंगदाण सोलू. चला मग आणि मी ब्लॉग करायला तर स्टार्ट पण केलं. हे दोघींनी हे बघत बसले, मी पण लागतो, मला जास्त दिले वाटते बघा. चला आता स्टार्ट करू. हे लावू गाणं, गाना बजाओ, एक गाणे में होना चाहिए जितना.
तर गाईज बघा आता सियाचं सुरू आहे भरायचं, सगळं झालं आमचं आवरलं आहे. आणि आम नंतर जॉईन झाली आमच्यासोबत अनन्या पण जॉईन झाली काम करायला, हे शेंगदाणा सोलायला शेंगा.
आणि हा सियाची आमच्या बघा कशी घाई होती.
आणि सिया आता भरायला लागले सगळं स्वच्छ. बघा आम्ही सोलोचपर्यंत तिने सगळी ढीग ह्यात लावली भरून. सो लय कामाची आमची मुलगी छोटीशी,
म्हणून लई शहाणी आहे.
आणि आणि गाईज, आम्ही असं
शेताकडे जाणार आहे.
शेताकडं हा आम्ही सगळीच काम असेच करतो.
गाणे ऐकत ऐकत किशोर कुमारची, अमित कुमारची गाणे ऐकत ऐकत महफिल रंगवली होती आणि कामं पण केली बघा.
हा हा
कळलंच नाही आम्हाला केवढं काम झालंय,
मी शेताकडे जाणार आहे ह्या मोऱ्या.
यामुळं करायला लागले फर्स्ट आहे ना.
हा शिकायला लागले.
तर ही गाणी बघा इथं अमित कुमारची गाणी लावलेत आम्ही आणि अमित कुमारची गाणी ऐकत ऐकत मस्त शुग झालं आमचं काम, सगळं
कधी झालं कळलंच नाही आम्हाला.
कळलंच नाही.
वातावरण एकदम छान झालं.
नऊला आवरलं आमचं जेवण वगैरे आणि सगळेजण मग मम्मी म्हणलेलं सकाळीच म्हणलेलं की संध्याकाळी आपण सगळेजण मिळून आज शेंगा सोलायच्या शेतात आणलेल्या. सो सगळी फॅमिली मिळून मस्तपैकी शेंगा सोलल्या आणि नंतर अनन्या पण जॉईन झाली आमच्यासोबत आणि मस्तपैकी गाणे ऐकत तुम्ही बघितलं आता किती भारी आम्ही गाणे ऐकत सगळेजण एन्जॉय केलं. आणि सियाने शेवटी सगळं भरलं. आता अनन्यानं शेवटचा ती माती असते ना शेंगावर, ती सगळी कचरा झाडला. असा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
म्हणकी पिल्ली.
Bye, love you guys. आज सिया एंड करणार, सिया एंड कर. आहा.